आताची कडी गाणं.
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
का बरं जायचं नाही? का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अव, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अरे मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, कपडे, साबण आणि चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे, आणू कशात आणि ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरीबॅग मध्येच देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरबॅगी भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी अन कॅरबॅगी फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समजा गटारीत अडकतात, समद्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगताय का बाई तुम्ही?
मग ध्यानात येत का नाही म्हणून म्हणते. मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव, माझी हरणी, दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव, माझी हरणी मला सोडून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी?
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही व, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? त्याच्यासाठी
तेच तर सांगते म्या, प्लास्टिकच्या कॅरीबॅगा तिनं चाऱ्यागत चघळल्या आणि तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरण अडवलं. बिचारं तिचं रेडकू रड रड रडलं, दुधावाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावराचं ओढतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा फातर नाही. सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय?
त्या समुंदर किनाऱ्यावर, त्या समुंदर किनाऱ्यावर.
काय झालं समुंदर किनाऱ्यावर?
त्या समुंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासवं. त्याच्यासाठीच डोळ्यातून वाहतात आसवं.
अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुद्धिक नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी आखरीत घडले काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने काढलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण अन पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभरची कणसं? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगते तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
तेव्हा काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजारला जाशील की नाही? होय होय होय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला जायचं हाय, मले बाजाराला जायचं हाय, मले बाजाराला जायचं हाय, मले बाजाराला जायचं हाय. चला चला चला, बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. या नाटिकेतून आम्ही एवढंच सांगू इच्छितो की प्लास्टिक जास्त वापरू नये, कापडाची थैलीच वापरावे. Thank you.